माझ्या लग्नाला एकच वर्ष झालं होतं आणि माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. ते मला कायमचं सोडून या जगातून निघून गेले. माझ्या सासूने माझे लग्न तिच्या नातवाबरोबर लावून दिलं, जो आता फक्त 14 वर्षांचा होता. सुरुवातीला मला वाटलं माझं लग्न ज्याच्याशी झालं आहे तो एक लहान मुलगा आहे, पण तो तर. माझं नाव शिल्पा. मी फार सुंदर दिसत होते. माझ्या आयुष्यात सर्व काही नीट चालू होतं. मला असं वाटत होतं की आता माझ्या आयुष्यात काही वाईट घडणार नाही, कारण मी कधीच काही वाईट काम केलं नव्हतं. पण तेच घडतं जे नशिबात असतं. मी लहान असतानाच माझी आई मला आणि पप्पांना सोडून एका माणसाबरोबर पळून गेली. माझे पप्पा घरात जास्त लक्ष देत नव्हते आणि त्यांनीही मग एका बाईला लग्न करून घरी आणले. जेव्हा मी 18 वर्षाची झाले तेव्हा मी सगळी घरातली कामं करत होते. मी मुलांची शिकवणी पण घेत होती. सगळेजण मला म्हणायचे की तुझे पप्पा तर तुझं कधीच लग्न लावून देणार नाहीत, कारण एकतर त्यांना घरकामाला नोकर पण मिळाले आहे आणि वर तू अजून 10-20 हजार रुपये कमावतीस. माझे पप्पा जे सांगायचे तेच व्हायचं आणि म्हणूनच आता गोष्टी बदलल्या होत्या. मी दर महिन्याला 15-20 हजार रुपये कमवायची आणि माझी सावत्र आई ते सगळे पैसे माझ्याकडून घ्यायचे. तरी पण एक दिवस माझ्या सावत्र आईने मला सांगितलं की तुझ्यासाठी एक स्थळ बघितलं आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं. मला वाटलं ती चेष्टा करत असेल, पण तिने मला सांगितलं नव्हतं की मला बघायला पाहुणे येणार आहेत. तिने मला असं सांगितलं होतं की तुझ्यासाठी स्थळ बघितलं आहे आणि तुझं लग्नसुद्धा ठरलं आहे. तू आता लग्नाची तयारी कर, एका महिन्यात तुझं लग्न आहे. मी थोडी हैराण होते, पण आतून थोडी खुश झाले होते, कारण आता माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण लागणार होतं. मी तर माझ्या मनातून हे काढूनच टाकलं होतं की कधी माझं पण लग्न होईल, कारण माझी आई सावत्र आई माझे लग्न करून देईल असं मला कधीच वाटत नव्हतं. पण आता हे सगळं घडत होतं आणि त्यामुळे मी खूप आनंदात होते. मी आनंदाने लग्नाच्या तयारीला लागले. लग्नाच्या वेळीसुद्धा थोडं वेगळंच घडलं. मी माझ्या नवऱ्याला बघितलंसुद्धा नव्हतं. आम्हा दोघांना एकत्र बसवलं गेलं होतं, पण मी खाली बघत होते. एवढी हिंमत कुठल्या नव्या नवरीत असते की वरती मान करून इकडे तिकडे बघत आपल्या नवऱ्याला एक घटका बघू शकेल. मी पण बघितलं नव्हतं. त्यानंतर जेव्हा मी खोलीत बसले तेव्हा बघितलं की माझा नवरा एक चांगला माणूस होता. त्याने पहिल्याच दिवशी माझा खूप मान ठेवला. त्याच्या घरात फक्त त्याची आई होती, एक बहीण होती आणि बहिणीचा 14 वर्षांचा मुलगा होता. त्याने मला सांगितलं की माझ्या बहिणीचा मुलगा माझ्यासाठी माझ्या मुलाप्रमाणेच आहे. मला त्याचा खूप लाड आहे. तसं बघितलं तर तो अजून 14 वर्षांचा आहे, पण माझ्यासाठी तो अजून लहानच आहे. कारण त्याने मला सांगितलं की तो लहान असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले आणि तेव्हा त्याला काही कळतसुद्धा नव्हतं. म्हणून मग त्याच्या वडिलांची जागा मी घेतली आणि रोज रात्री मी त्याला माझ्या छातीला लावून झोपायचो.
आणि तेव्हापासूनच तो माझ्यासाठी माझ्या मुलासारखाच आहे. माझ्या नंदेच्या मुलाचं नाव किरण होतं. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की तू कायम ह्याची काळजी घे. मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, तो माझ्या लहान भावासारखाच आहे. लग्नाची पहिली रात्र छान गेली. असं वाटत होतं की आयुष्य पण असंच आनंदात जाणार. पण सकाळ झाली आणि माझ्या सासूने काहीतरी वेगळंच विचारलं आणि ती आमच्या खोलीत आली. मला तर खूपच लाजल्यासारखं झालं होतं. मी लाजून अगदी पाणी पाणी झाले होते त्यावेळी. मी विचार करू लागली की बायका अशा का वागत असतील. मग मी माझ्या भाच्याजवळ थोडा वेळ बसले. माझी सासू आली आणि मला म्हणाली, आता तू तयार हो, रोज तुला पाहुणे बघायला येतील. लग्न धुमधडाक्यात झालं होतं, पण एवढे पैसे नव्हते. पण आता एक एक करून सगळेजण तुला बघायला येतील आणि चेहरा बघून जे पैसे देतील ते नंतर माझ्याकडे द्यायचे. मी ठीक आहे म्हणाले. माझी सासू रीतिरिवाज जपणारी बाई होती, पण माझा भाचा छान होता. पहिले तो माझ्याशी हसून खेळून असायचा, पण नंतर तो वेगळाच काहीतरी बडबडू लागला. तो मला विचारायचा, तुम्ही आणि मामा काय करत होता? मी त्याला सांगितलं की आम्ही बोलत बसलो होतो. तो म्हणाला, नाही, तुम्ही तर लवकर झोपला होता, तुमच्या खोलीची लाईट बंद होती, मी बघितलं होतं. मला आश्चर्य वाटलं, हा आमच्या खोलीच्या बाहेर बसला होता, याने आमचं बोलणं तर ऐकलं नसेल ना? मला तर खूप लाजायला येत होतं, पण तो मात्र आरामात बोलत होता, जसं त्याला काहीच माहीत नव्हतं. मग मी पण जास्त काही बोलले नाही. तो विचारू लागला, तुम्ही कुठे झोपता? मामा कुठे झोपतो? मला अजूनच लाज वाटू लागली. संध्याकाळी मी हे सगळं माझ्या नवऱ्याला सांगितलं की तो हे सगळं विचारत होता. विशेष आहे, एवढ्या लहान मुलाच्या डोक्यात एवढे सगळे प्रश्न. माझा नवरा म्हणू लागला, मी तुला त्याची काळजी घ्यायला सांगितली तर तू पहिल्याच त्याची कंप्लेंट करायला लागलीस. मी म्हणाले, मी कंप्लेंट करत नाही, पण आजकालच्या मुलांच्या डोक्यात हे असले विचार नकोत. माझा नवरा म्हणाला, हे बघ, लहान मुलांना कायम कुतूहल असतं, त्यांना सारखे प्रश्न पडत असतात आणि माझा भाचा तर खूप भोळा आहे, त्याची काळजी घे. मी तुला त्याच्या चुका किंवा दोष शोधायला सांगितलं नाही. तो तर बिचारा तुझ्या मागे मागे फिरत असतो, मामी मामी करून त्याचं तोंड दुखत नाही आणि तू त्याच्याबद्दल असा विचार करतेस. मला आश्चर्य वाटलं की माझ्या नवऱ्याला हे झालं तरी काय, त्याचा खरंच त्याच्या भाच्यावर खूप जीव होता. ही गोष्ट कळायला मला जराही वेळ लागला नाही की जर मला माझ्या नवऱ्याला खुश ठेवायचं असेल तर त्याच्यासमोर त्याच्या भाच्याबद्दल अजिबात वाईट बोलायचं नाही, नाहीतर त्याला वाईट वाटणार. त्यानंतर मी कधीच तसं काही केलं नाही. आता आमच्या लग्नाला एक आठवडा झाला होता.
माझा नवरा थोडा फिल्मी वागायचा. त्याला मी खूप जास्त आवडायची. तो मला सोडायचाच नाही. एकदा तर सकाळ सकाळी माझी सासू मला हाक मारत होती आणि माझा नवरा मला सोडतच नव्हता. त्याने मला घट्ट मिठीत दाबून धरली होती. तो मला म्हणत होता, तू पण मला घट्ट पकड, जसं पिक्चरमध्ये दाखवतात ते दोघे हिरो हिरोईन कसे एकमेकांना आलिंगन देतात तसे पकड मला. मी त्याला म्हणाले, तुमची आई बोलवते आहे मला, काहीतरी काम असणार. एकतर सकाळचे 10 वाजले होते, पहाटेचे 4-5 वाजले नव्हते हे सगळं करत बसायला. पण माझा नवरा मला सोडतच नव्हता आणि मग व्हायचं तेच झालं. मला माझ्या सासूचे बोलणे ऐकून घ्यावे लागले. मला तर या लोकांचं समजतच नव्हतं. हे लोक थोडे विचित्र होते. शेवटी माझी सासू मला म्हणाली, तू तर आल्यापासून माझ्या मुलाला वेडं करून सोडलं आहेस. तुझ्या तालावर तो नाचत आहे, त्याला तर तुझ्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. मी म्हणाले, असं काही नाही, आता तोच जर माझा दिवाना आहे तर त्यात मी काय करू? पण माझ्या नवऱ्याने मला सांगितलं होतं की माझ्या आईची काळजी घेत जा, तिला कायम खुश ठेव. म्हणून मी घरातली सगळी कामं व्यवस्थित करत होते. त्यांना काहीच बोलत नव्हते आणि काही झालं तरी उलट बोलत नव्हते. माझ्या लग्नाला अजून 1 वर्ष पण नाही झालं, तोच मला एक वाईट बातमी ऐकायला मिळाली. ती म्हणजे माझा नवरा आता या जगात नाही. त्यानंतर आम्ही सगळेजण खूप टेन्शनमध्ये होतो आणि आम्हाला असं वाटायचं की ही बातमी खोटी असावी. पण जेव्हा त्यांचं प्रेत आमच्या घरी आणण्यात आलं तेव्हा मात्र आम्हाला धक्काच बसला. मी, माझी सासू, माझी नणंद आणि तिचा मुलगा आम्ही सगळेजण रडत होतो. माझा नवरा आता या जगात नव्हता. तो आम्हाला सगळ्यांना सोडून कायमचा निघून गेला होता. हे दुःख माझ्यासाठी खूप मोठं होतं. माझ्या माहेरच्यांनी मला सांगितलं की हे दुःख तू सासरी पूर्ण कर, त्यानंतर आम्ही तुला घेऊन जाऊ. मी रडत होते. माझी सासू मला म्हणू लागली, जेव्हापासून तू या घरात आलीस माझ्या मुलाला तू खाल्ला आहेस, तुझा पायगुणच खराब आहे, या घराचा वारस गेला, माझा मुलगा गेला, तू हे सगळं केलंस. माझे 4 महिने हेच टोमणे ऐकण्यात गेले. पण त्यानंतर ती वेळ पण निघून गेली. मी हा विचार केला की माझ्या माहेर जाऊन मी माझं दुःख विसरून जाईन. तसेही आता माझ्या आयुष्यात आनंदी राहण्यासाठी काही शिल्लक नव्हतं. माझे वडीलच तेवढे सख्खे होते, आई तर सावत्रच होती. जेव्हा माझे पप्पा आणि माझी सावत्र आई मला न्यायला आले तेव्हा माझी सासू असं काही बोलली की सगळेजण शॉकच झाले. माझ्या सासूचं म्हणणं होतं की मी हिला परत जाऊ देणार नाही, ही माझ्या मुलाची विधवा आहे. माझे पप्पा म्हणाले, तुमचा मुलगा तर आता या जगात नाही, मग हिचं काय काम आहे इथे? माझी सासू म्हणाली, हिच्यामुळेच तर माझा मुलगा गेला आहे, आता ही पण जाणार का? माझ्या घरात कमवणारं कोणीच नाही, एक मुलगी आहे आणि ती पण विधवा आहे. तिचा एक मुलगा आहे जो शाळेत शिकतोय. मग आता आम्ही काय उपाशी मारायचं का? आता माझ्या मुलाच्या जागी ही काम करेल आणि आमचं घर चालवेल. माझे पप्पा आणि मम्मी म्हणाले, हे तर खूप चुकीचं आहे.
असं नाही होणार. पण माझ्या सासूने ठरवलंच होतं. त्यामुळे मग माझ्या पप्पाची आणि त्यांची खूप भांडणं झाली. मला पण विचारलं गेलं तर मी सांगितलं की मला माहेर जायचं आहे. मला पण तिथे आता राहायचं नव्हतं. मला तिथे कोंडल्यासारखं होत होतं. पण माझ्या सासूने सांगितलं की ही इथून पुढे कुठेही जाणार नाही. माझ्या सासूने तिच्या काही नातेवाईकांना बोलावून घेतलं, जे भांडणात पुढे असायचे. ते खूप विचित्र लोक होते. मग हा निर्णय झाला की माझं पुन्हा एकदा लग्न लावलं पाहिजे, म्हणजे मी या घरात राहू शकते. आता त्यांच्या घरात तर एकच पुरुष होता. त्याच्याशी माझ्या लग्नाची बोलणी सुरू झाली. सगळेजण म्हणू लागले, मुलगा लहान आहे म्हणून काय झालं, ही तरी कुठे 40 वर्षाची आहे, त्यामुळे ती पुन्हा या घरात सून म्हणून राहू शकेल. मला तर हे सगळं अजिबात मान्य नव्हतं. पण माझ्या सासूने माझ्या वडिलांचं मन वळवलं. माझी सावत्राई पण म्हणाली, हे तर चांगलंच आहे, आम्ही हिला आमच्या घरी घेऊन जाऊन तरी काय करणार आहोत? दुसरं लग्न हिचं तर होणार नाही, कुठून हिच्यासाठी आता दुसरं स्थळ आणणार आहोत? आजकाल तर एखाद्या कुमारिकेसाठी स्थळ मिळणंसुद्धा मुश्किल आहे, विधवेसाठी स्थळ कोण देणार? म्हणून हिला इथेच राहू द्या, लोकं पण नावं ठेवतील. एक मुलगी जर पुन्हा एकदा नवरी बनत असेल तरी ऑफर नकार देऊन आम्ही हिला आमच्या घरी जरी घेऊन गेलो तरी ही विधवाच राहणार ना. माझ्या सावत्राईने पण माझ्या पप्पांचं मन वळवलं. ते दोघे मला तिथे सोडून निघून गेले. काही दिवसांनी माझं लग्न माझ्या भाच्यासोबत केलं गेलं, ज्याला माझा नवरा मुलगा समजायचा आणि मी लहान भाऊ समजायची. यावेळी मी खूप रडले. एवढी तर मी माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाल्यावर देखील रडले नव्हते. पण माझं कोणीच ऐकलं नाही. माझं लग्न लावण्यात आलं. लग्नात माझ्या सासूने बळजबरीने माझी मान पकडून माझ्याकडून होकार घेतला. त्यानंतर मी ठरवलं की मला माझ्या भाच्यासोबत त्याच्या खोलीत जायचं नाही. पण माझी सासू आणि माझी नणंद माझ्या मागे लागली होती. त्यांचं म्हणणं होतं की आज लग्नाची पहिली रात्र आहे, आज जर तू त्याच्या खोलीत नाही गेलीस तर पुन्हा काहीतरी अघटित घडेल. तुला काय माझ्या नातवालासुद्धा मारायचं आहे का? पण मी त्या खोलीत गेलेच नाही. दुसऱ्या दिवशी माझी सासू मला म्हणाली, तुला नोकरी करावी लागेल. तिने आजूबाजूची बरीच मुलं जमा केली. आता मी 40-50 मुलांना शिकवण्याचं काम करत होते. माझं डोकं खूप दुखायचं. मला खूप थकल्यासारखं व्हायचं. मी घरातली सगळी कामं पण करत होते. एक आठवडा असाच निघून गेला. मी माझ्या भाच्याच्या खोलीत जायला घाबरायची. मी त्याच्या खोलीत जातच नव्हते. मला वाटलं तो लहान मूल आहे, पण माझं तर त्याच्याशी लग्न लावून दिलं होतं. मला वाटायचं की त्याने त्याच्या खोलीत राहावं आणि मी माझ्या. तसंही त्याच्या खोलीत जाऊन मी काय करणार होते? पण माझी सासू मात्र ऐकायला तयारच नव्हती. काही दिवस असेच निघून गेले. एकदा मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण माझा भाचा स्वतःच म्हणत होता की माझ्या बायकोला माझ्या खोलीत पाठवा.
पण मला माहीत होतं की हा लहान आहे, त्याला या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत, त्यामुळं तो असं म्हणत असेल. त्याला थोडं वेगळं वाटत असेल. तो खुश होत असेल की त्याचं लग्न झालं आहे ते इतक्या लवकर. त्याच्यासाठी तर हे एक सगळं नवीनच आहे. मला आश्चर्य वाटलं की याच्या डोक्यात तर तसले विचार आधीपासूनच होते. मला माहीत होतं की त्याला तर तसल्या गोष्टी आधीपासून इंटरेस्ट होता, पण त्याला हे माहीत नव्हतं की बायको काय असते. माझं आयुष्य तर बरबाद झालं होतं. एक दिवस मी ठरवलं की मी या घरातून पळून जाणार. हे काही फार अवघड काम नव्हतं, त्यामुळे मी काय करायचं ते ठरवलं होतं. पण कसं काय कुणास ठाऊक, माझ्या भाच्यालाही समजलं. तो म्हणाला, काळजी करू नका, मी तुमची मदत करीन. जे जे तुम्ही सांगाल ते मी करीन. काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, मी तुमची काळजी घेईन. तो तर असा बोलत होता जसं मला ऐकायचं होतं. मला रडू येत होतं. मला घरातून पळून जायचं नव्हतं. जाऊन जाऊन कुठे जाणार होते? एकदा का घरातून पळून गेले असते तर कायमचा माझ्यावर शिक्का पडला असता. मी एका इज्जतदार बापाची लेक होते. मी सगळं आयुष्य इज्जतीने घालवलं होतं. मी माझ्या बापाचं नाव कसं खराब होऊन देईन? मी रडू लागले आणि माझ्याच नवऱ्यासोबत माघारी आले. असला नवरा नको होता मला. त्याला नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ही गोष्ट माझ्या सासूला आणि नंदेला पण समजली. पण माझ्या भाच्याने सगळं सांभाळून घेतलं, नाहीतर मला खूप नावं ठेवली गेली असती, जे मला अजिबात नको होतं. त्यानंतर अचानक माझ्या नंदेला बसल्या बसल्या काय झालं काय माहीत, ती जोरजोरात मला ओरडू लागली, आज तर तू माझ्या मुलाच्या खोलीत जायचंच आहेस, तमाशा बनवून ठेवलाय सगळा, त्याची बायको आहेस तू, नवरा बायको एकत्र राहतील नाही तर काय वेगळे राहणार का? हे मला अजिबात पटत नव्हतं. मी खूप विचार केला. माझ्या सासूने मला पुन्हा एकदा नवरीसारखी नटायला सांगितलं आणि नटून थटून मला त्या खोलीत जायला सांगितलं. एकदा तर मला असं वाटलं की मी त्या खोलीला लॉक करावं, पण मी असं करू शकले नाही, कारण माझ्या सासूने आधीच दरवाजा उघडला होता. थोड्या वेळाने मग माझा भाचा त्या खोलीत आला. मी विचार केला की हा तर लहान आहे, याला थोडी भीती दाखवून झोपवीन, मग मला टेन्शन घ्यायची काय गरज आहे. अशाने माझी सासू पण खुश आणि मी पण. कोणाला काय कळणार आहे की बंद खोलीच्या आतमध्ये काय चालू आहे. मला तर स्वतःवरच राग येऊ लागला की ही आयडिया मला पहिले का नाही सुचली. तो मला म्हणाला, तू खूप छान दिसतेस. मी म्हणाले, ठीक आहे, झोप आता. मी मेकअप आणि दागिने काढू लागले. तो म्हणाला, तू खूप सुंदर दिसतेस. मी म्हणाले, मी सुंदर असो नाही तर नसू देत, तुला काय करायचं आहे त्याच्याशी, तू गुपचूप झोप आता. मी त्याला सारखा दम देत म्हणाली होती.
एका बायकोसारखं नाही तर आईसारखं, जी त्याला दम देऊन झोपवणार होती. पण तो माझ्याकडे अशा नजरेने बघत होता जसं आजपर्यंत माझ्याकडे कोणीच बघितलं नव्हतं. मी त्याला म्हणाले, माझ्या तोंडाकडे काय बघतोयस, झोप आता. मी अजूनही त्याला दम देत होते, पण खरं तर मला त्याची भीती वाटत होती. मग थोड्याच वेळात त्याने माझा हात पकडला आणि माझ्या कानाखाली मारली. मला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, तुला काही नवऱ्याचा आदर आहे का नाही? नवऱ्याशी असं बोलतात का? तू माझ्यावर ओरडत आहेस मूर्खबाई. मी त्याला म्हणाले, तू अजून अंड्यातून बाहेर निघाला नाहीस आणि तुला नवरदेव बनायचं आहे का? तू माझा नवरा नाहीस. तुझं वय तरी किती आहे? तो म्हणाला, तू तर मला पहिल्याच दिवशीच आवडली होतीस. तुला माहीत आहे का तुला मिळवण्यासाठी मी काय काय केलं आहे ते? माझ्या बापासारख्या मामाला मला मारावं लागलं फक्त तुझ्यासाठी. हे ऐकून मला जबरदस्त धक्काच बसला. त्याने स्वतःच्या मामाला मारलं होतं. त्याने सांगितलं की मी स्वतः मामाला मारलं आहे. मी त्याच्या गाडीचे ब्रेक निकामी केले होते आणि त्याचा अपघात होऊन तो मारला गेला. सगळ्यांना असंच वाटलं की तो अपघात होता आणि तो या जगातून निघून गेला. पण हा माझा प्लॅन होता. मला आश्चर्य वाटत होतं की या माणसाने माझ्या नवऱ्याला मारलं होतं, ज्याला मी मूल समजत होते, आणि आता स्वतः तो माझा नवरा बनून उभा आहे. हा काही भोळा नव्हता, तर हा एक नराधम होता ज्याने स्वतःच्या मामाला मारलं होतं. याचा मामा तर याच्यावर जीवापाड प्रेम करायचा. तो त्याला त्याचा मुलगा मानत होता. खरंच दुनिया इतकी बदलली आहे का? मला तर काहीच समजत नव्हतं. मला तिथून पळून जायचं होतं, पण त्याने मला त्याच्याजवळ ओढत घट्ट पकडून ठेवलं होतं. मला जसंही समजलं की माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला नव्हता तर त्याला मारण्यात आलं होतं, तशी मी एक आठवडाभर शुद्धीत नव्हते. मी शुद्धीत आल्यावर सगळ्यांना ओरडून ओरडून सांगितलं, पण कुणीच माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. ते सगळेजण म्हणत होते की असं होऊ शकत नाही, हा त्याच्या मामाला मारू शकत नाही, तूच खोटं बोलत आहेस, कारण तुला याच्याशी लग्न करायचं नव्हतं. आता माझ्याजवळ आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता. पण मला त्यांनी तसं करू दिले नाही. आज पण मी अशीच जगत आहे. मला कळत नाही की मी काय करू. त्यानंतर आयुष्य असंच चालू राहिलं. देवाने मला एक मुलगा दिला. माझं नशीब खराब आहे असा विचार करून मी रडायची. माझ्या मुलाचं नशीबही माझ्यासारखंच होणार हा विचार देखील माझ्या मनात यायचा. पण माझं नशीब एवढंही वाईट नव्हतं, कारण माझ्या भाच्यासोबत पण तसंच घडलं जसं त्याने त्याच्या मामासोबत केलं होतं. मी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. इतके दिवस मी त्याच्या विरोधात पुरावे एकत्र करत होते. आता त्याला शिक्षा झाली आहे. हा धक्का माझ्या सासूला सहन झाला नाही आणि ती देखील मेली.
त्यानंतर मी माझ्या नंदेचं दुसरं लग्न केलं आणि ती आता खुश आहे. तिला एक चांगला नवरा मिळाला आहे. आता ते सगळं घर मला मिळालं आणि मी माझ्या मुलासोबत तिथे राहते, मुलांची शिकवणी घेते. माझं आयुष्य आता असंच चालू आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्यासोबत हे सगळं घडेल, पण ते सगळं घडलं. मला माझ्या पहिल्या नवऱ्याची आजसुद्धा आठवण येते. जर ते असते तर हे सगळं कधीच घडलं नसतं.